Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
सोलापूर-करमाळा -वाशिंबे येथील भैरवनाथ यात्रा उत्साहात संपन्न. करमाळा तालुक्यातील वाशिंबे येथील ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यात्रेनिमित्त विविध धार्मिक, सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मानाच्या कावडींची गावातील मुख्य चौकातून संवाद्यांसह मिरवणूक काढण्यात आली असून पुन्हा रात्री संवाद्य छबिना व पालखी मिरवणूक काढण्यात आली. या उत्सवात पंचक्रोशीतील भाविक उपस्थित होते.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.